New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील पंचगंगा नदी पुराच्या पाण्याने इशारा पातळी ओलांडली असून पुराचे पाणी नागरी वस्तीमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे. शेळकेमळा, बागवानपट्टी, मुजावरपट्टी, जुना चंदूर रोड परिसर या ठिकाणी नागरी वस्तीमध्ये पुराचे पाणी येत असल्यानं या ठिकाणच्या नागरिकांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेच्या वतीनं सुरू केलेल्या श्रीमंत नारायणराव घोरपडे नाट्यगृह इथल्या पूरग्रस्त छावणीमध्ये स्थलांतरित होण्यास सुरुवात केली आहे. 46 कुटुंबातील 194 नागरिक आणि 63 जणांवर स्थलांतरित झाली आहेत. दरम्यान आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, आयुक्त ओमप्रकाश धोटे यांनी पूर परिस्थितीची पाहणी करून अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. त्याबरोबर नागरिकांनाही दिलासा दिला. पाणलोट क्षेत्रातील सर्वत्र सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णा, पंचगंगा, वारणा, दूधगंगा या नद्यांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होताना दिसत आहे. इचलकरंजी परिसरात आज पावसानं काहीशी उसंत घेतली, मात्र पुन्हा दमदार पावसानं हजेरी लावली. इचलकरंजीत पुराच्या पाण्यानं 68 फूट ही इशारा पातळी ओलांडली असून 72 फूट या धोका पातळीकडे वाटचाल सुरू केली आहे. आयुक्त ओमप्रकाश धोटे यांनी पंचगंगा नदी परिसर, शेळकेमळा, मुजावरपट्टी, जुना चंदूर रोड, बौद्ध विहार परिसर, पिबा पाटील मळा, टाकवडे रोड या ठिकाणी निर्माण झालेल्या पूर परिस्थितीची पाहणी करून सर्व अधिकारी कर्मचारी यांना सतर्कता बाळगण्याच्या सूचना दिल्या. या ठिकाणच्या 46 कुटुंबातील 194 नागरिक आणि 63 जणांवर श्रीमंत घोरपडे नाट्यगृह इतर उभारण्यात आलेल्या छावणीमध्ये स्थलांतरित करण्यात आलं आहे. या नागरिकांना सामाजिक संस्थांच्या सहकार्यानं सर्व सुविधा पुरवण्यात येत आहेत. दरम्यान आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली. यावेळी अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचनाही करण्यात आल्या. आवाडे आणि हाळवणकर यांनी नागरिकांसाठी उभारण्यात आलेल्या छावणी ठिकाणची पाहणी करून नागरिकांना दिलासा दिला.